Satara जिल्ह्यातील माण तालुक्यातील mohi येथील श्री महालक्ष्मी देवीची यात्रा सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 पासून सुरू होत आहे. 22, 23, 24, 25 आणि 26 असा यात्रेतील कार्यक्रम आहेत. 22 रोजी डंगेरेवाडी येथील पालखीचे आगमन mohi येथे होणार आहे. या पालखीचे mohi ग्रामस्थांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात येत असते. त्याचबरोबर डंगेरवाडी येथील पालखीच्या समवेत विविध गावांच्या मानाच्या काठ्या असतात. त्याचबरोबर मोहीच्या वेशीवर ज्यावेळी जंगी स्वागत होत असते त्यावेळी विविध गावांच्या पालख्या व मानाच्या काठ्या त्यात असतात. 23 रोजी mohi येथील सुहासनीचा कार्यक्रम अर्थात गोडवा हा कार्यक्रम असतो. बुधवार दिनांक 24 रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे. या यात्रेस माण तालुक्यासह सातारा जिल्ह्यातील आणि maharashtra तून कर्नाटकातून हजारो भाविक येत असतात. नवसाला पावणारी देवी अशी तिची ओळख आहे. 25 रोजी भव्य कुस्त्यांचा आखाडा आहे. maharashtra तील अनेक नामांकित पैलवान या आखाड्याला येत असतात. आतापर्यंत अनेक नामांकित पैलवानांनी या आखाड्यास हजेरी लावलेली आहे. उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत आणि ऑलिम्पिक खेळाडू ललिता बाबर यांचं हे गाव आहे. श्री महालक्ष्मी देवीचे मूळ ठाण फलटण तालुक्यातील पिप्रद आहे. ज्या दिवशी mohi गावामध्ये श्री महालक्ष्मी देवीचे आगमन झाले पिप्रदहून, तो दिवस म्हणजे यात्रेचा दिवस आहे. सर्वात मोठी यात्रा भरत असल्यामुळं mohi ग्रामस्थ अतिशय काटेकोरपणे या यात्रेचे नियोजन करत असतात. खरं तर उन्हाळ्यामध्ये ही यात्रा आलेली आहे, पण mohi ग्रामस्थांनी अतिशय नियोजनबद्ध यात्रा पार पाडण्याचं ठरवलेले आहे.
Dahiwadi ST आगाराच्या वतीने STची सोय करण्यात आलेली आहे. ज्या दिवशी या मानाच्या काठ्या mohi गावामध्ये येत असतात आणि या काठ्या परत त्यांच्या गावी गेल्यानंतर ते ग्रामस्थ भव्य यात्रा साजरी करत असतात. हजारो भाविकांचे एक श्रद्धास्थान म्हणून श्री महालक्ष्मी देवीची ओळख आहे. शुक्रवार, मंगळवार आणि चैत अमावस्या पौर्णिमेला भाविक मंदिरात दर्शनासाठी येत असतात. भाविकांच्या देणगीतून व ग्रामस्थांनी त्या वर्गणीतून.